नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे चोवीस मार्च, वार ravivar आणि आज आलेली आहेत होळी. तसेच आज हुताशनी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा झालेला आहे. तर पहा, आपण साजऱ्या करत असणाऱ्या सणांना धार्मिक महत्त्व तसेच शास्त्रीय महत्त्व देखील आहे. होळी दहन मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी या गोष्टीचे प्रतीक आहे. त्यामुळे आपले मन निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते आणि म्हणूनच आपण होळीचं दहन हे करत असतो. म्हणजेच वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण होळी ही साजरी करत असतो आणि म्हणूनच या होळीच्या दिवशी अनेक उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. घरातले इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता ही घराबाहेर जाऊन आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय प्रत्येक घरामध्ये आवर्जून तुम्ही करा. हा उपाय केल्याने तुम्हाला चमत्कार दिसून येईल. तुमच्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता जेवढी काही असेल सर्व काही घराबाहेर जाईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घरात सतत भांडणं होत असेल, नवरा बायकोची भांडणं असेल किंवा इतर कटकटी आपल्या घरामध्ये होत असेल, पैसा पैसा स्थिर राहत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल. बघा, पैसा येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु पैसा हे घराबाहेर जाण्याचे खूप जास्त मार्ग असतात. यामुळे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होत नसेल. बघा, बऱ्याच वेळा कुटुंबातले व्यक्ती फक्त कष्ट मेहनत कष्ट मेहनत करत असतात, परंतु त्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळ आपल्याला कुठेही दिसत नाही. आपल्या घरामध्ये गरिबी ही तशीच राहते, आपल्या घराची प्रगती ही होत नाही. तर का होत नाही? आपल्या घरामध्ये जर काही नकारात्मकता असेल, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भांडणं, कलह होत असतात. अशा वेळी आपल्या तोंडातून अपशब्द बाहेर पडत असतात आणि ते आपल्या वास्तूमध्ये ते दोष तसेच राहतात. आणि जेव्हा ते जास्त प्रमाणामध्ये दोष वाढले की आपल्या घरामध्ये अडचणी यायला सुरुवात होते, म्हणून आपल्या घराची प्रगती होत नसते. कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि आपल्याला यशसुद्धा मिळत नाही. आणि होळी वर्षातून एकदाच येते आणि जर तुम्ही हा उपाय जर आज होळीच्या दिवशी जर केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होईल, घरातली दरिद्री ही घराबाहेर जाईल. यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, दोन्हीही उपाय तुम्हाला आज करायचे आहे.
पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळे तीळ. होळीच्या दिवशी काळ्या तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. काळे तीळ हे आपण आपल्या पदार्थांमध्ये खाण्यासाठी वापरतो, परंतु नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा काळे तीळ हे अतिशय प्रभावी मानले जातात. यामुळे आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, काळी मोहरी घ्यायची आहेत. बघा, जी आपण मसाल्यामध्ये वापरतो ती तुम्हाला चिमूटभर काळी मोहरी घ्यायची आहेत, काळे तीळ घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे काळे उडीद असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात, नसेल काळे उडीद तर काहीच हरकत नाही. त्यानंतर आपल्याला चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये, किराणा दुकान जिथे असतं तिथे तुम्हाला खडे मीठ हे भेटून जाईल. खडे मिठाला विशेष महत्त्व असतं, यामुळे तुम्हाला चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. आणि यानंतर वाळलेल्या ज्या लाल मिरच्या असतात तर त्या तुम्हाला पाच लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घेऊन आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायच्या आहे. कुठलाही मंत्र जप तप तुम्हाला करायचा नाही, फक्त आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे, चांगले विचार ठेवायचे आहेत की मी हा उपाय केला ना खरोखर माझं घर बाधामुक्त होणार आहे, माझ्या घरातली दरिद्री ही निघून जाणार आहे, माझ्या घराची खूप प्रगती होणार आहे. एवढेच चांगले विचार मनात ठेवायचे. उपाय करताना कुणाशीही बोलायचं नाही, फक्त मनात चांगले विचार ठेवून संपूर्ण घरामध्ये तुम्हाला या वस्तू फिरवायच्या. प्रत्येक घरातल्या व्यक्तीवरून सात सात वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतारा करून घ्यायचा, उतरवायचे आहेत. उतरवताना सुद्धा कोणाशीही काही बोलायचं नाही, उतरवून घ्यायच्या. या वस्तू घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवायच्या आहेत. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं, तिथूनच नकारात्मकता येते, तिथूनच वाईट शक्ती येते, तिथूनच सकारात्मकता येते, लक्ष्मी सुद्धा तिथूनच येत असते. यामुळे आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर त्याच्यावरून तुम्हाला सात वेळा गोलाकार ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो संपूर्ण दरवाजावरून तुम्हाला सात वेळा ववाळून घ्यायची. आणि नंतर या वस्तू तुम्हाला घेऊन जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला होळी दहन चालू असेल, होळी पेटत असेल तर त्या अग्नीमध्ये तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत. टाकल्यानंतर ना दोन्ही हात जोडून होलिका मातेला, अग्निदेवाला प्रार्थना करायची आहेत की ही माझ्या घरातली इडापिडा आहे, नकारात्मकता आहे, माझ्या घराची प्रगती होत नाही, तर हे सगळं काही आहे तर मी आज होळीमध्ये दहन करत आहे, माझ्या घराची प्रगती होऊ द्या असं म्हणायचं आहे आणि सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. होळीमध्ये वस्तू टाकल्यानंतर ना पुन्हा मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि मग तुमची कामं करायची आहेत आणि मगच तुम्हाला बोलायचं आहे. आता घरामध्ये व्यक्तीवरून उतरवताना प्रत्येक वेळा वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या का? नाहीच, एकदाच घ्यायचं आहे. एकच वस्तू सर्वांवरून उतरवायच्या आहेत, घरातूनही फिरवायचे आहेत, दरवाजावरून पण वळून घ्यायचे आहेत आणि होळीमध्ये तुम्हाला दहन करायचे आहे. एवढाच उपाय तुम्ही आजच्या दिवशी करून पहा आणि चमत्कार बघा. तुमच्या घरातली सगळी इडापिडा दरिद्री ही घराबाहेर राहील आणि घरात अखंड लक्ष्मी नांदून आपल्या घराची भरभरून प्रगती होईल. यामुळे तुम्ही हा एक उपाय आज रात्री आवर्जून करा. अगदी तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक नारळ घ्यायचा आहे. नारळ तुम्हाला सोलायची गरज नाही. त्या नारळावरती एक शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. नारळ तुम्हाला उजव्या हातात घ्यायचा, नारळाची शेंडी तुम्हाला पुढे करायची आहेत. यानंतर हा नारळ तुम्हाला घ्यायचा, संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. फिरवताना कुठलाही मंत्र जप तप तुम्हाला करायची गरज नाही. फक्त मनामध्ये एक चांगली तुम्हाला पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मक ऊर्जा ठेवायची आहेत की मी हा उपाय केला ना खरोखर माझ्या घरातली सगळी बाधा अडचणी ह्या घराबाहेर निघून जाणार आहेत. एवढंच चांगला विचार मनात ठेवायचे. नारळ संपूर्ण घरात तुम्हाला फिरवायचा. आपल्या घराच्या मुख्य दरवाजा जो असतो त्यावरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचा आणि घेऊन तुम्हाला होळीमध्ये दहन करायचं आहे. दहन केल्यानंतर ना तुमच्या घराची प्रगती व्हावी, घरातली सगळी नकारात्मकता वाईट शक्ती नष्ट व्हावी अशी प्रार्थना करायची आणि हा नारळ तुम्हाला होळीत दहन करायचा. सांगितल्याप्रमाणे हा उतारा करताना सुद्धा कुठल्याही प्रकारचं कोणाशीही बोलायचं नाही, काहीही नाही. उतारा एकदा करायला सुरुवात केली म्हणजे उपाय करायला तुम्ही सुरुवात केली तो उपाय संपेपर्यंत कुणाशीही बोलायचं नाही. होळीमध्ये नारळ दहन केला की सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, मागे फिरून पाहायचं नाही, स्वच्छ हातपाय धुवायचे आणि यानंतरच तुम्हाला इतर कोणाशी बोलायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातली लहान मुलं मोठी मुलं असतात, प्रत्येक घरामध्ये एक तरी मूल किंवा मुलगी असतेच आणि मुलं कधी कधी खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सतत आजारी पडतात, सांगितलेलं ऐकत नाही, उद्धटपणासारखं करतात. मुलांना सतत बाहेरच्या व्यक्तींची नजर लागते. कधी कधी पहा बाहेरच्या व्यक्तींपेक्षा स्वतः आई वडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप जास्त लागते. आणि होळीच्या दिवशी तुम्ही वर्षातून हा एक उपाय नक्की करा. मूठभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ नसेल तर काळी मोहरी मूठभर घ्यायची. आपल्या मुलांवरून तुम्हाला सात वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवायची. उतरवल्यानंतर घराबाहेर जाऊन होळीमध्ये दहन करायची. दहन केल्यानंतर ना होलिका माता अग्निदेवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाला काही नजर दोष, काही नकारात्मकता असेल तर ते निघून जाऊ दे, माझ्या मुलाला उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभू दे असं म्हणायचं. आणि हा एक उपाय, एक उतारा तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. करून पहा, मुलांना शंभर टक्के त्याचा गुण पडेल आणि वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय आहे. त्यामुळे तीनही उपाय तुम्हाला करायचे आहेत. तीनपैकी तुम्हाला जो शक्य होईल तो सुद्धा तुम्ही करू शकता, पण आवर्जून हे उपाय आजच्या दिवशी नक्की करा, कारण वर्षातून एकदाच करता येणारे हे उपाय आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.